प्रमाणे. आणि स्त्री म्हणजे अग्नी आहे. घृतकुंभ जर अग्नीजवळ आला तर आपोआप तो पघळल्याशिवाय राहत नाही, तो परिणामच त्याचा होतो. त्याप्रमाणे ते म्हणतात घृतकुंभ समा युवा, पुरुष हा घृतकुंभासारखा आहे आणि स्त्री ही अग्नीसारखी आहे, त्यामुळे त्यांच्या कधीही त्यांचा संपर्क येऊ नये. उषित्वैवं गुरुकुले, सकाळी उठा, गुरुकुलामध्ये गुरुच्या आधी उठा, त्यांची सेवा करा. आणि त्याचप्रमाणे न कृष्ट पच्चम अश्नियाद कृष्ट चापे कालतः, याप्रमाणे वान पुढे ब्रह्मचर्यानंतर गृहस्थाश्रम सांगितला. गृहस्थाश्रमात कसं वागावं, धन्यो गृहस्थाश्रम हा असं म्हटलंय. घर गृहस्थाश्रमामध्ये कुणी जरी अतिथी आला, अभ्यागत आला तरी त्याची सेवा झाली पाहिजे, त्याला इच्छित मनोरथ त्याचे परिपूर्ण झाले पाहिजेत. पण गुरुच्या आज्ञेने मग गृहस्थाश्रम स्वीकारा. त्याप्रमाणे गृहस्थाश्रमानंतर वानप्रस्थ, वनामध्ये जा. वानप्रस्थ या शब्दाचा अर्थ असा की वनात जाणे. मग तुम कोणाला जर आयुष्यभर जाता आलं तर जावं, नाही तर कोणी वर्षभर तरी जावं, निदान महिनाभर तरी जावं, घर सोडावं. थोडक्यात वानप्रस्थ आश्रम म्हणजे घर सोडावं आणि आपल्या संतांच्या सेवेमध्ये लागावं. याप्रमाणे न कृष्णपच्चमश्निया कृष्ण चापकालतः, या वेळेला कसं वागावं कसं राहावं ते सांगितलंय. फळं खावेत, ते फळ सुद्धा चोरून नाही घ्यायचे, झाडाचे आपोआप पडले पिकलेले तर ते घ्यावेत. अर्क पक्व मुता हरेत, अर्क म्हणजे सूर्य, सूर्याच्या उष्णतेने त्याप्रमाणे उजेडाने किंवा सूर्याच्या प्रकाशाने जे पक्व झालेले असे फळं खा. अग्निपक्व मथाव बंबा, किंवा काही वेळेला आपण पुरोडाश वगैरे खातो तोही घ्यावा. त्यानंतर पुराणंतु परित्यजेत, कालचं आज खाऊ नये. लोक अर्धवटच वाक्य घेतात, पुराणंतु परित्यजेत. अहो पुराण वाचू नका म्हणले, अहो पुराण वाचू नका नाही, पुराणंतु परित्यजेत म्हणजे कालचं आज खाऊ नका, थोडक्यात शिळं खाऊ नका. पहा किती चांगलं विज्ञान सांगितलंय भागवतामध्ये. लब्धे नवे नवे नाद्ये, नवीन अन्न खा, आजचं अन्न ताजं खा, कालचं खाऊ नका. अग्न्यर्थमेव शरण मुटजम वांद्रिकंदराम, याप्रमाणे आपण कसं वागावं. आणि मग संन्यासाश्रम सांगितला. संन्यासाश्रमामध्ये यतिधर्म कसा वागावा, यतिधर्माचे प्रकार आहेत. मग काही बहुदन नावाचा संन्यास आहे, वेगवेगळ्या प्रकारचे संन्यास आहेत. आणि या संन्यासामध्ये चार प्रकार दिलेले आहेत. पण या कोणताही जरी संन्यास असला तरी नेप्तम न दंड लिंगो, दंड धारण करावा, त्याचप्रमाणे कमंडलू धारण करावा, भस्म धारण करावं. मात्र शिष्य गोळा करू नयेत, संन्याशांनी शिष्य गोळा करू नयेत. न शिष्याननुमज्ञीत ग्रंथांनैवाभ्यसेत बहून, कारण आता सगळा अभ्यास झालेला असतो, आता पुन्हा काही वाचू नका, पुन्हा काही वादविवाद करू नका. वाद वादांस त्यजेत तर्कान, तर्क, वाद विवाद, त्याचप्रमाणे एकमेकांच्या विरोधात बोलणं हे करू नका, कारण आता तुम्ही संन्यस्त आहात, तुम्ही सगळं सोडून दिलेलं आहे. त्याच्या आधी तुम्हाला काय करायचंय ते करा, परंतु आता संन्यासाच्या काळामध्ये आता तुम्ही शेवटच्या स्टेजवरती आहात, शेवटच्या पायरीवरती आहात. आता इथून पुढे ग्रंथाचा अभ्यास करू नका, जास्त काही वाचू नका, जास्त बोलू नका, शिष्य जमा करू नका. आणि मग या ठिकाणी एक इतिहास सांगितला त्यांनी, यासाठी तुला एक इतिहास सांगतो. अत्र्या अत्राप्युदाहरंतिमम इतिहासम पुरातनम प्रल्हादस्य संवादम मुनेराजगरस्य च. नारद म्हणतात, हे युधिष्ठिरा, तुला मी आता अजगर मुनी आणि प्रल्हाद यांचा संवाद सांगतो. अजगर मुनी, आता याला या ठिकाणी काही ठिकाणी अजगर मुनी म्हणजे दत्तात्रय म्हटले, पण भागवतकारांनी टीका करताना दत्तात्रय म्हटलं नाही त्यांना. ते म्हणतात अजगर नावाचे मुनी होते, एक मुनी होते, त्यांना अजगर वृत्तीने राहत होते. अजगर वृत्तीने राहणारे अशा प्रकारचे कावेरीच्या तटाकावरती ते झोपलेले होते आणि तिथे प्रल्हाद आले. एकदा रथ घेऊन प्रल्हाद जात होते, जाता जाता त्यांना एक गृहस्थ दिसला आणि म्हणले, हे या रस्त्याच्या कडेला पडले, त्यांना उठवाव तरी बोलाव तरी. मग अजगर वृत्तीने पडलेले हे मुनी होते, हे अवधूत वेशामध्ये पडलेले होते. अत्राप्युदारमंते इतिहासं पुरातनम प्रल्हादस्य संवादम मुनेराजगरस्य च. अजगर मुनी. आणि या ठिकाणी हिंदी टीका करताना दत्तात्रेय मुनी म्हटलंय, पण दत्तात्रेय मुनी टीकाकारांनी भागवतकारांनी मात्र त्याला दत्तात्रेय म्हणलेलं नाहीये. श्रीधराचार्यांनी म्हटले अजगर वृत्तीने राहणारे मुनी होते. तम शयानम धरोपस्थे, ते पृथ्वीवर झोपलेले होते, जमिनीवरच पडलेले होते आणि शांत पडलेले अजगर वृत्तीने असल्यामुळं तम शयानम धरोपस्थे कावेरी सह्यसानुनी, कावेरीच्या तटाकावर पडलेले आणि त्या सह्य पर्वताच्या तिथे पाहिल्याबरोबर प्रल्हादाने रथ थांबवला, खाली उतरले, त्यांना नमस्कार केला. म्हणले, महाराज अहो आपण या ठिकाणी असे पडलेले आहात, आपण कोण आहात? आपलं स्वरूप प्रत्यक्ष तुम्ही ज्ञानी दिसता, कोण आहेत आपण? नमस्कार केला आणि आपलं शरीर धष्टपुष्ट दिसतंय, पण तुम्ही या ठिकाणी पडलात, काय कारण आहे हो? न ते शयानस्य निरुद्यमस्य, तुम्ही या ठिकाणी अभोगिनोयम, असं दिसतंय की तुम्ही निर्भोगी आहात, अभोगी आहात, पण तुम्ही धष्टपुष्ट दिसता, ताकदवान दिसता. पिवा, तुमचं शरीर चांगलं दिसतंय, कवी कल्पो निपुण दृक, तुम्ही ज्ञानी दिसता, कोण आहेत आपण सांगा. असं म्हटल्यानंतर नारद म्हणतात, हे युधिष्ठिरा, ते बोलू लागले. ते म्हणतात, वेदेद सुरश्रेष्ठ भवान नानवर्य संमतः इहो परमनो नृणाम पदान्यध्यात्म चक्षुषा. अरे राजा, मी माझ्या शरीराची काळजी करत नाही. मला तू धष्टपुष्ट म्हणालास, तुला असं वाटलं असेल हा इथे पडलाय, पण मला क्वचित भूमौ शय्या, मी कधी कधी जमिनीवर झोपतो. तुझ्यासारखे राजे येतात आणि म्हणतात चला महाराज घरी, मला पलंगावर झोपवतात, चांगल्या पलंगावर मला माझी सोय करतात, पंचपक्वान्नाचं जीव घालतात. क्वचित भूमौ शय्या क्वचित पिच पर्यंक शयने क्वचित शाकासार क्वचित पिच शाल्योदन रुची. कधी कधी मला पंचपक्वान्नाचं जेवण मिळतं, कधी कधी जेवणच मिळत नाही, कधी कधी काही खायला मिळत नाही, तरी मला दुःख होत नाही. पण आणि तुझ्यासारख्या राजाने मला पंचपक्वान्नाचं जेवण दिलं काय, मी खुश होत नाही. आणि भूमीवर झोपलो तरी मी दुःखी नाहीये, आणि पलंगावर झोपवलं तरी मला त्याच्यात काही समाधान वाटत नाही. का? मी स्वतःला निरीच्छ भावनेने या ठिकाणी जगतो. मन संस्पर्शान दृष्ट्वा हे सगळं मनावर अवलंबून आहे. सुख हे आत्म्याचं स्वरूप आहे आणि त्याप्रमाणे आपण देहाच्या वरून आत्म्याचं स्वरूप जाणू नये. अनिह परितुष्ट आत्मा, मी अनिह आहे, कुठल्याही प्रकारची माझी इच्छा नाही, मी संतुष्ट आहे, मला कशाचीही इच्छा नाही, कोणत्याही गोष्टीची मी इच्छा करत नाही. विराग हा माझा श्रेष्ठ आहे. वैराग्यम परितोषंच, माणूस वैराग्य संपन्न असला म्हणजे तो सुखी आहे, वैराग्य संपन्न असला म्हणजे तो सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. आणि हेच मी शिकलोय. अनेह परितुष्टात्मा यदृच्छोपदाहम नो चेच्छये बह्वानी माहिर्व सत्ववान. म्हणून मी महाहिरव, एखाद्या मोठ्या अजगराप्रमाणे मी पडून राहिलेलो आहे. क्वचित अल्पम क्वचित भूरी, कधी मला खायला मिळतं, कधी जास्त मिळतं, कधी कमी मिळतं. भुंजे नम स्वाद्व स्वादुवा, कधी पंच पंचपक्वान्न मिळतं, कधी क्वचित भूरी गुणोपेतम गुणहीन क्वचित, कधी कधी कदन्न खायला मिळतं आणि कधी कधी तेही मिळत नाही. पण भुंजेत भुक्त्वाद कस्मिंचित दिवानक्त यदृच्छया, यदृच्छा लोकांची इच्छा, परेच्छा प्रारब्ध, याप्रमाणे परेच्छा प्रारब्धाने मी जगतो. वसे न्यदपि संप्राप्तम, तू म्हणालास तुम्ही या ठिकाणी वस्त्र प्रावरण अलंकार धारण नाही केले, तुम्ही असे नग्न झोपलेला आहात, दिगंबर झोपलेला आहात. तेव्हा राजा तुझ्यासारखे कोणी येतात मला वस्त्र प्रावरण अर्पण करतात, नवीन नवीन वस्त्र, पण ते नवीन वस्त्र जाताना मी त्याच्याच घरी टाकून निघून जातो. का? मला त्या वस्त्राचा मोह नाही. वसेन्यदपि संप्राप्तम दिष्टभुक तुष्ट धीरहम, दिष्टभुक तुष्ट धीरहम हा फार महत्वाचा सिद्धांत शब्द त्याने वापरलाय. कीवर्ड्स म्हणतात त्याला, हे कीवर्ड आहे. दिष्टभुक तुष्ट धीरहम, मी फक्त दृष्टीने पाहतो आणि समाधान मानतो. आपण जातो एखाद्या मॉलमध्ये आणि आपल्याला हे घ्यावं, ते घ्यावं, ते घ्यावं, ते घ्यावं, पतिराज म्हणतात हे काही घ्यायचं नाही बरं का, फक्त विंडो शॉपिंग करायची. विंडो शॉपिंग म्हणजे पहा आणि चला, वेळ घालवायचं. दोन घंटे रेल्वेला वेळ आहे, मग रेल्वेला दोन घंटे वेळ आहे तर काय करायचं, चला मॉलमध्ये जाऊ, काही घ्यायचं काहीच नाही, पहा नुसतं आणि वेळ झाली की तुमच्या तुमच्या गाडीत बसा. वेळ घालवण्यासाठी तिथं जा. त्याला म्हणतात दृष्टभूक. दृष्टीनेच मी भुक्तवंत होतो, दृष्टीची भूक मी भागवतो आणि तुष्टधीरहम आनंदी होतो. का हे काही घेऊन करायचं काय घरी, हे सगळं घेऊन घरात कशाला ओझं करायचं, पुन्हा बाहेर टाकायला, दसरा काढायला, त्यापेक्षा न आणलेलं बरं. त्यामुळे ते म्हणतात वसेन्यदपि दिष्टभुक तुष्टधीरहम क्वचिच्छये धरोपस्थे, कधी मी जमिनीवर झोपतो, तृ तृणपर्णाशनादिषु, कधी मला पानावर झोपावं लागतं, कधी मी गवताच्या वरती झोपतो, कधी क्वचित प्रासाद पर्यंके, कधी कधी प्रासादात मला या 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 महाराज या म्हणून माझं कौतुक करतात, याप्रमाणे मला बोलवतात. आणि एक कवी होते आपल्या महाराष्ट्रामध्येच, आणि हे श्रेष्ठ दर्जाचे, त्यांनी एक काव्य लिहिले. त्यामध्ये ते म्हणतात की हा पूर्ण घर कोण बांधत बसेल, त्यापेक्षा माणसाने घर बांधू नये, दार बांधू नये, माणसाने एक केवळ एकाकी राहावं. आणि म्हणून हे घर कशाला बांधायचं, त्यापेक्षा आपण न घरी न घर बांधता, कारण घर बांधलं तर लोकच येऊन कब्जा करतात, त्यापेक्षा घर न बांधलेलं बरं. म्हणून विवरी वस्ती बरी, अशाश्वत संग्रह कोण करी, अशाश्वत संग्रह कोण करी, अशाश्वत संग्रह कोण करी, कोण करी धर सोपे माड्या, विवरी वस्ती बरी, अशाश्वत संग्रह कोण करी. आणि हे ऐकलं आणि ते म्हणले अरे अशाश्वत संग्रह कोणी करी, बरं ठीक आहे म्हणजे. आणि मग त्यांना सांगितलं तुम्ही काय करा, तुम्ही हे पद केलंय ना, तर तुम्ही एका नदीच्या दगडावर जाऊन बसा. ते म्हणले ठीक आहे. ते गेले, नदीच्या दगडावर जाऊन बसले, शांत बसले, कोणी आले नाही गेले नाही. तेवढ्यात त्या गावातल्या एका शिष्याने पाहिले, म्हणले अरे महाराज आले, आपले महाराज आले, आणि इथं बसले. त्यांना घेऊन आले, त्यांना प- पलंगावर बसवलं, सोन्याचे अलंकार घातले, दागदागिने घातले, मुद्या घातल्या, त्याचप्रमाणे वस्त्रप्रावरण दिले, दक्षिणा दिली.
आणि तो गृहस्थ आला, म्हणजे अरे यांना तुम्ही नदीचा, ते म्हणले अहो माझ्या दैवातच राजयोग आहे, त्याला मी काय करू, दैवातच राजयोग आहे, मला तुम्ही कितीही जरी एकांतात बसवलं तरी लोक येणारच माझ्याकडं आणि मला रिकामं बसू देणार नाही. याप्रमाणे ते म्हणतात मी कोणाची निंदा करत नाही. कशिपो वा परीक्षया, हे सगळं परीक्षा प्रारब्ध चाललेलं आहे. नाहम निंदेच नसतो मी, मी कोणाची निंदा करत नाही, कोणाचं वर्णन करत नाही, कारण लोकांचे स्वभाव विषमंजनम, लोकांचे स्वभाव भिन्न भिन्न आहेत. याची निंदा केली की त्याची स्तुती होते, त्याची स्तुती केली की याची निंदा होते, त्यापेक्षा द्वैतच नको. म्हणून एत्याशाम श्रेय असाचे. याप्रमाणे प्रल्हादाला सांगितलं. प्रल्हादानी त्यांना नमस्कार केला. घरी त्यांनी प्रल्हादानी नेलं, त्यांची पूजा अर्चा केली, त्याप्रमाणे त्यांनाही पलंगावर बसवलं, पंचपक्वान्नाचं जेवण घातलं आणि ते म्हणाले बस आता निघतो मी, मी म्हणल्याप्रमाणे मी कुठेही थांबत नाही. याप्रमाणे ते निघून गेले. नारद म्हणतात असा हा पारमहंस धर्म आहे, ज्याला परमहंस धर्म असं म्हणतात. त्यानंतर गृहस्थाश्रम कसा असावा, गृहस्थाश्रमामध्ये माणसाने कसं वागावं हे सांगताना ते म्हणतात यावदर्थम उपासिनो देहे गेहेच पंडितः. माणसाने गृहस्थाश्रम करावा, घरात राहू नये असं नाही, पण कामापुरतं राहावं. हा पूर्ण भागवताचा एकमेव सिद्धांत आहे की केवळ यावदर्थम उपासिनो, यावद अर्थ कामापुरतं वागा, कामापुरतं जगा, कामापुरतं खा, कामापुरतं लोभ ठेवा, विरक्त मनाने राहा. आणि जोपर्यंत यावत म्रियेत जठरम, आपली चोरीची कल्पना फार वेगळी आहे. एखाद्याचं धन चोरलं म्हणजेच तुम्ही चोर नाहीयेत. ते म्हणतात अहो आज आम्ही हा अर्थशास्त्रज्ञ एखादा माल्थस असो किंवा अर्थशास्त्रज्ञ जे होऊन गेले ते काय सांगतात, आम्ही समाजवादी विचारसरणीचे जे लोक आहेत, सब भूमी गोपाल की. विनोबा भावे काय म्हणाले, ही सगळी जमीन देवाची आहे, तुमचं काय सांगा, तुम्ही कशामुळे माझी साठ एकर माझी पन्नास एकर म्हणता, सगळी भगवंताची जमीन आहे, तुम्ही कामापुरती घ्या. सिलिंगचा कायदा त्याच्यातून आला. तेव्हा कामापुरती घ्या, तुमच्या कुटुंबापुरतं तुम्ही घ्या, बाकीची घेऊ नका. यावत म्रियेत जठरम, जेवढं तुमच्या पोटाला लागतं तेवढंच तुम्ही मिळवा, त्यापेक्षा जास्त मिळवलं म्हणजे साठेबाजी केली तर तुम्ही चोर आहे. पहा, ही चोराची आमची व्याख्या आहे. लोकांचं धन चोरलं म्हणजेच तुम्ही चोर आहे असं नाही, तर तुम्ही तुम्हाला लागणाऱ्या पैशापेक्षा जास्त पैसा तुमच्या जवळ आला तो तुम्ही चोर. का? तर तो तुमच्याकडं कुठून आला? समाजातून तुम्ही मिळवला. आणि बाकीचे लोक त्यामुळे उपाशी राहिले, बाकीचे लोक निर्धन झाले. त्यामुळं एकीकडे श्रीमंतच वाढू लागलेत, दुसरीकडे गरीबच वाढू लागलेत. बरं, असीम नक्ष असीम गगनी नक्षत्रांच्या राशी, इकडे कंगाल खोपटी कोळ्यांची बाजूस आणि वर असीम गगनी नक्षत्रांच्या राशी. एकीकडे कोळ्यांचे खोपटे आणि दुसरीकडं मोठमोठे इंद्राचे भोग भोगणारे श्रीमंत आहेत, ज्यांना पैसा म्हणजे काहीच नाही. लाख रुपये आपल्याला वाटतात, ते म्हणतात लाख होय, लाख म्हणजे काहीच नाही. पेट्या भरलेल्या आहेत, गाद्या भरलेल्या आहेत, पोते भरलेले आहेत घरामध्ये. का म्हणजे काय करायचं? अनेक लोक आहेत ते त्यांनी त्यांच्या आपण बसतो ना त्या ज्याला आपण ब बसण्यासाठी तयार केलेले जे आसन असतात त्याच्या खाली त्यांनी पैसे ठेवले, वरतून फक्त शिवून घेतलंय, आतून सगळे पैसे. का करायचे काय मग, कुठे टाकायचे? बँकेत टाकलं तर त्याच्यावर तुम्हाला व्याज व्याज जरी मिळालं तरी तुमचा टॅक्स बसतो, त्यामुळे बँकेत टाकता येत नाही, सोनं घेता येत नाही, मग काय करा? तेव्हा त्यापेक्षा ते म्हणतात मिळवूच नका जास्त. का? यावत म्रियेत जठरम तावत सत्वम हि देहिनाम अधिकं योभिमन्येत. अधिक जो मिळवतो तस्तेनो दंडमर्हती, तो चोर आहे, त्याला शिक्षाच झाली पाहिजे. तेव्हा आजकाल ज्याला आपण समाजवादी विचारसरणी म्हणतो, अर्थशास्त्र जे सांगतं त्या अर्थशास्त्रांनी जे सांगितलंय तशाच प्रकारची विचारसरणी आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि म्हणून सगळीकडे पुत्रभावाने तुम्ही पहा, आत्मना पुत्रवत पश्चेत, आपल्या मुलाप्रमाणेच सगळीकडे पहा. तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे दया करणे जे पुत्राशी त्याची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. अशा प्रकारे माणसाने गृहस्थाश्रमामध्ये कसं वागावं ते सांगितल्यानंतर श्राद्ध पक्ष वगैरे करावेत. श्राद्धम पितोर यथावित्तम तद्बुधान तद्बंधूनांच वित्तवान, आणि श्राद्ध कर्म करावेत. या श्राद्ध कर्माच्या वेळेला पितरांना अन्न द्यावं, पान द्यावं, आणि या वेळेला आपल्या जवळच्या त्यांच्या नातेवाईकांनाही आपण अन्न वगैरे द्यावं. अयने विश्व कुर्यात पाते दिनक्षय, कधी करावं तेही सांगितलंय. पण त्यासाठी फार मोठ्या लोकांना बोलवू नये असंही सांगितलंय. फार ब्राह्मण जीव घालू नयेत. श्राद्ध आहे म्हणून काय शंभर ब्राह्मण जीव घालता का? घालू नयेत म्हणून सांगितले. गाव जेवण करू नये म्हणून सांगितले. कामापुरतं करावं. त्याचप्रमाणे हे श्राद्ध कसं करावं? यत्र यत्र हरे रर्चा, जिथे जिथे भगवंताची चर्चा आहे, जिथे जिथे भगवंताचं गायन केलं जातं, स्तवन केलं जातं, तो देश उत्तम आहे, पवित्र आहे. यत्र यत्र हरे रर्चा स देश श्रेयसाम पदम यत्र गंगादयो नद्याः, ज्या ठिकाणी गंगेसारखी नदी आहे ते ठिकाण अर्थात भारत देश हा उत्तम आहे. याप्रमाणे आपण कसं वागावं हे सांगितल्यानंतर गृहस्थाश्रम धर्म, मग मोक्ष धर्म सांगितला. आणि मोक्ष धर्मामध्ये स्वाध्याय, प्रवचन यामध्ये आपण वेळ कसा घालवावा, संतुष्ट राहावं. संतुष्ट निरीहस्य स्वात्मा रामस्य यत् सुखम, माणसाने संतुष्ट राहावं. कुठल्याही ठिकाणी कोणत्याही वेळेला विनाकारण वसवस करू नये. सदा संतुष्ट मनसा, ज्याचं मन संतुष्ट आहे त्याला सगळ्या दिशा चांगल्या आहेत, सगळ्या दिशा शुभ आहेत. सदा संतुष्ट मनसा सर्वा सुखमया दिशा शर्करा कंटिकादिभ्यो यदानुपादे शुभम संतुष्ट केन वा राजन न वार्तदिवारिणा. याप्रमाणे असंतुष्ट विप्रस्य, आणि जो ब्राह्मण असंतुष्ट आहे, वसवस करणार आहे, लायलाय करणार आहे, स्ववृत्तीने जगणार आहे, त्याला कधीही यश मिळत नाही, त्याची विद्या समाप्त होते, त्याचं यश समाप्त होतं आणि त्याच्यामध्ये त्याला कधीही स्वार्थ माणसाने करू नये. म्हणून असंतुष्टस्य विप्रस्य तेजो विद्या तपो यशः, त्याचं तप जातं, त्याची विद्या जाते आणि ज्ञानम ज्ञानही जातं. याप्रमाणे विनाकारण माणसाने केवळ हाव धरू नये. म्हणून हे शरीर म्हणजे काय? आहु शरीरम रथमेंद्रियाणी हयान वेशुन मन इंद्रियेशम, उपनिषदामध्ये सांगितल्याप्रमाणे मंडूक उपनिषदात सांगितलंय त्याप्रमाणे हे इंद्रिय हे घोडे, शरीर हे रथ आहे आणि या शरीरामध्ये त्या इंद्रिय हे घोडे आणि बसलाय कोण? स्वामी. तर मन हा रथी आहे, त्याच्यावर बसलेला आहे, त्याच्या हातामध्ये धनुष्य आहे. हे धनुष्य कोणतं आहे? ओंकार रूपी धनुष्य आहे. ओंकार कसा आहे? ते धनुष्याच्या आकाराचंच आहे. हे ओंकार रूपी धनुष्य आहे. धनुर्हि तस्य प्रणवम पठंती, हे धनुष्य ओंकार रूप आहे. आणि बाण कोणता आहे? तो बाण लक्ष भगवंताकडे लावणे. म्हणून शरंतु जीवम, जीव हा शर आहे, जीव बाण आहे, मन त्याचा रथी आहे आणि जीव हा बाण आहे. हा बाण कुठे गेला पाहिजे? शरंतु जीवम परमेव लक्षम, भगवंताच्या चरणापाशीच हा बाण गेला पाहिजे. जीव हा भगवंताच्या चरणाशी समर्पित झाला पाहिजे. म्हणून ते म्हणतात धनुरीतस्य प्रणवम पठंती. मग ओंकारच्या निमित्ताने ओंकाराचा जप करून मंडुकोपनिषदामध्ये म्हणलंय की अक्षम दशप्राण धर्म धर्मो, या रथाला जे अक्ष आहेत ते दोन आहेत, धर्म आणि अधर्म असे दोन अक्ष आहेत. आणि दशप्राण धर्म धर्मो, दहा आर्या आहेत त्याला, त्याप्रमाणे धर्म अधर्म वगैरे दहा प्राण आहेत. आणि चक्रे अभिमानम रथिनंचे जीवम, चक्र हा अभिमान आहे आणि रथीन रथी हा त्यामधला जीव आहे. त्याच्या हातामध्ये धनुष्य आहे, ते प्रणवाच आहे. त्या धनुष्याच्या द्वारे त्याला भगवंताच्या चरणाशी त्याच्या लक्षाचा म्हणजे मनाचा बाण गेला पाहिजे. अयनम दक्षिणम सोमो, त्यानंतर दक्षिणायन उत्तरायण सांगितलं आणि शास्त्रेण चक्षुषा वेद, माणसाने शास्त्राने वागावं हे सांगितलंय.
याप्रमाणे माणसाने कशा पद्धतीने राहावं हे सांगताना भावाद्वैत, क्रियाद्वैत आणि द्रव्याद्वैत अशा तीन अद्वैताने माणसाने राहावं. अद्वैत सिद्धी, भावाद्वैत, क्रियाद्वैत आणि द्रव्याद्वैत. यापैकी भावाद्वैत म्हणजे सर्वत्र भगवान आहे हे जाणणे म्हणजे भावाद्वैत. क्रियाद्वैत म्हणजे ज्या ज्या क्रिया आपण करतो त्या भगवंताशी समर्पित करणं. कार्य कारण हे भावाद्वैत आहे, समर्पण भाव हे क्रियाद्वैत आहे आणि सगळे भोग भगवंताचेच आहेत असं मानणे म्हणजे द्रव्याद्वैत आहे. अपपर भाव न ठेवणं हे द्रव्याद्वैत आहे. एवढं सगळं नारदाने सांगितलं आणि नारद म्हणतात, युधिष्ठिरा, मी पूर्वी अहम पुरा भवम कश्चित गंधर्व उपबर्हणा, मी पूर्वी उपबर्हण नावाचा गंधर्व होतो आणि हा रूप बेशड माधुर्य, माझं रूप सुंदर होतं, मी माझ्या स्वतःच्या रूपावर मला अभिमान होता, मी स्त्रियांच्या नेहमी मेळाव्यात असायचो आणि एके दिवशी ब्रह्मलोकामध्ये गेलो, त्यावेळेला स्त्रियांच्याकडे लक्ष दिल्यामुळं आणि माझ्या स्वतःच्या सौंदर्याचा अभिमान मला झाल्यामुळं मला ब्रह्मदेवाने शाप दिला आणि सांगितलं, तुम्ही इथे ब्रह्मलोकात यायच्या लायकीचे नाही, तुम्ही दासीच्या पोटी जन्म घ्याल, म्हणून शूद्र कुलात जन्म माझा झाला आणि मग तिथून पुढे मी नारद झालो. नंतर पुढे मला पुढे जन्म प्राप्त झाला, त्याही जन्मात मला भगवंताचा रूप कळालं नाही, ज्ञान मिळालं नाही. मी शेवटी उत्संगात नारदात जन्मे, ब्रह्मदेवाच्या पासून नंतरच्या कल्पामध्ये मी मांडीपासून जन्माला आलो. याप्रमाणे मी आता नारद म्हणून सर्वत्र ब्रह्मवीणा घेऊन वावरतोय, याप्रमाणे सांगितलं. युधिष्ठिराला हे सगळं ज्ञान सप्तमस्कंधाच्या शेवटी सांगितल्यानंतर मग या ठिकाणी सप्तमस्कंध समाप्त झाला. आता उद्या आपण अष्टमस्कंधाला प्रारंभ करणार आहोत आणि या अष्टमस्कंधाच्या प्रारंभी त्यांनी झालेले आतापर्यंत जेवढे मनु आहे, मन्वंतर आहे, सगळे सांगितले. स्वयंभुव मन्वंतर, चाक्षुष मन्वंतर, त्याचप्रमाणे स्वारोचिष मन्वंतर, तामस मन्वंतर, या प्रकारचे आतापर्यंत झालेले सहा मन्वंतर हे सगळे सांगितले. आणि सातव्या मन्वंतराची कथा, सहाव्या मन्वंतराची कथा आता त्यांनी सांगायला सुरुवात केली. तेव्हा तामस मन्वंतर यामधली गजेंद्राची जी कथा सांगतील तो सगळा भाग उद्याच्या चिंतनात सांगण्यात येईल. हरे नमः. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, सीताकांत स्मरण जय जय राम, पार्वतीपते हर हर महादेव, श्री जनार्दन गुरुमूर्तये नमः.